मला तर चहा खूप आवडतो, तर तुम्हाला कोणाकोणाला चहा आवडते मला कमेंट करून सांगा. आणि आज मी संध्याकाळची एक रेसिपी तुम्हाला शेअर करणार होते. चला म्हणलं आज काहीतरी करूयात. तर मग इथं संध्याकाळचा टाईम होत होता, मग म्हणलं आणि घसा पण एवढा दुखत होता, चला मला आज ते कोंडुळ्याचं पाणी प्यायचं होतं. आमच्या इकडं कोंडुळी म्हणतात. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलं होतं. त्यामध्ये मिरची, लसण आणि कोथिंबीर बारीक करून टाकली आणि हे सगळं तिंबून घेतलं. आणि इथं छान असे गोल गोल कोंडोळी तयार केली आणि इथं फक्त जिऱ्या मोहऱ्याची आणि तेल टाकून हे फोडणी दिलेली होती आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि नंतर छान असं उकळी येऊन दिली. आणि उकळी आल्यानंतर मग जे आपले केलेले कोंडळे ते मध्ये सोडायचे आणि 15 ते 20 मिनटं छान असं वाफेवर शिजून द्यायचं त्याला. आणि इथं बघा पूर्ण कोंडळे शिजून तयार झाली होती आणि त्यातलं पाणी तर एक नंबरच लागतंय. नक्कीच ट्राय करून बघा अशी. आणि पाणी नंतर माझा घसा एवढा खवखव दुखत होता, मी चक्क अर्धी वाटी पाणी पिले, त्यावेळेस मला थोडंसं कुठंतरी चांगलं वाटलं. आणि नंतर संध्याकाळचं जेवण केलं आणि बघ नंतर काय मग आमच्या इकडं दुसरंच काहीतरी चालू होतं. तसं तर सईने मिशा काढल्या होत्या, तर सई म्हणत होते मम्मी कुंडळी खूप छान झाल्या. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.